गाजर हलवा तर काय सगळेच जण बनवतात, त्यात काय एवढं नवीन? पण नव्वद टक्क्यापेक्षा सुद्धा जास्त लोक गाजर हलवा बनवताना काही चुका करतात की ज्यामुळे त्यामधलं सगळं जीवनसत्व नष्ट होतं. तर आज आपण जरा सुद्धा साखर, मावा, खवा, मिल्क पावडर, दूध कसलाही वापर न करता असा हा रसरशीत सगळे जीवनसत्व तसेच्या तसे टिकवून ठेवून पौष्टिक असा गाजराचा हलवा कसा तयार करायचा याची साधी, सोपी आणि अतिशय योग्य पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी काही किसलेली गाजरं घेतलेली आहेत. साधारण एक किलो गाजरं स्वच्छ धुतली, पुसली, त्यानंतर त्याचं ना साल काढण्याने ना थोडंसं साल काढून घेतलं की जेणेकरून ना यावरती जे छोटी छोटी मुळं असतात ती सगळी निघून जातात. त्यानंतर जर काही माती असेल तर ती सुद्धा निघून जाते. छान अशी कवळी गाजरं घ्यायची की जेणेकरून काय असतं ना की ही गोड सुद्धा असतात आणि जो हा पांढरट भाग असतो ना तो सुद्धा त्यामधला कमी असतो. जर जून गाजरं घेतली ना तर मात्र तो आतला पांढरट भाग सुद्धा खूप जास्त प्रमाणात असतो आणि त्यामुळे गाजराच्या हलव्याला ना थोडीशी असा फिका रंग येण्याचा येण्याची शक्यता असते. आता हे सगळी गाजरं मी अशी किसून घेतलेली आहेत. आता आपण ना पुढची तयारी करूया. त्याकरता इथे मी एक जाड तळाची आणि खोलगट मोठी कढई घ्यायची, कारण आपल्याला गाजर हलवा परतण्यासाठी ना चांगली खोलगट आणि मोठी कढई असली की व्यवस्थित गाजराचा हलवा परतता येतो. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला सर्वप्रथम साधारण एक ते दोन टेबलस्पून इतकं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आणि घालताना बघा हे असं ना कढईने घालून घ्यायचं की जेणेकरून सगळीकडे ना कढईला असं तूप लागलं पाहिजे, या पद्धतीने असं घालून घ्यायचं आहे. आणि जर का कुठे लागायचं राहिलं असेल तर असं ही कढई हलवून घ्यायची की जेणेकरून ना सगळीकडे व्यवस्थित हे तुपाचं कोटिंग कढईला होतं. आता यामध्ये काय करायचं तर हे गाजराचा जो किस आहे ना तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा. आपण कडेला ना तुपाचं कोटिंग केलं असल्यामुळे गाजरं अजिबात कढईला चिकटत नाहीत, त्यामुळे हे आपल्याला असं करायचं आहे. आता हे सगळे गाजरं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आधीच दूध वगैरे घालण्याची घाई करायची नाही. तुपावर परतलं ना की छान असा खमंगपणा येतो. जर तुम्हाला थोडंसं जास्तीचं तूप आवडत असेल तर आणखीन थोडंसं जास्तीचं तूप घातलं ना यामध्ये तरीही चालेल. चांगलं मिनिटभर मी असं ही गाजराचा किस व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर यावर लगेच झाकण ठेवायचं. गॅस अगदी लहान करायचा आणि लहान आचेवरती हा चांगला आपल्याला दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. दर दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि प्रत्येक वेळी हा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. गाजराला ना स्वतःचं असं एक पाणी असतं आणि ते पाणी सुटून आपल्याला त्यावरच गाजर शिजवून घ्यायचं आहे. पहा, आपण कढईला तळाशी ते तूप घातलं होतं त्यामुळे अजिबात गाजराचा किस तळाशी किंवा कढईला कुठेही चिकटला नाही किंवा करपला नाही.
आता आपल्याला काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि पुन्हा हे गाजरं शिजवून घ्यायचे. अधेमध्ये अधेमध्ये प्रत्येक वेळी झाकण काढायचं आणि पुन्हा गाजरं परतून पुन्हा झाकण ठेवायचं. अशीच आपल्याला प्रक्रिया दोन ते तीन वेळा करायची आहे. साधारण सहा ते सात मिनिटांनंतर गाजराचा किस व्यवस्थित शिजला जातो आणि याचा रंग सुद्धा बघा थोडासा फिका झालेला आहे. याचाच अर्थ गाजर व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. साधारणपणे नव्वद टक्के लोक काय करतात तर गाजराच्या या किसामध्ये भरपूर असं दूध घालतात आणि दुधामध्ये गाजर शिजवून घेतात. असं केल्यामुळे काय होतं तर यामधले सगळे न्यूट्रिएंट्स वाफेबरोबर निघून जातात आणि गाजराचा किस सुद्धा ओव्हरकुक होतो. कुठलीही गोष्ट ओव्हरकुक झाली की त्यामधले जीवनसत्व सगळे नष्ट होतात. पण आपण पहा अगदी या गाजराच्या पाण्यावरतीच स्वतःच्या अशा पाण्यावर हे गाजर व्यवस्थित शिजवून घेतलं. गाजर असं हाताने मॅश करून पाहायचं, अगदी व्यवस्थित मौसूद असं गाजर शिजलं की मग यामध्ये आपलं कप मेजरमेंटचं जे अर्धा कप असतं त्याने मी ही साधारण दोन लिटर दुधाची घट्ट अशी साय घातलेली आहे. पण जर तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही मिल्क पावडर घाला किंवा जर तुमच्याकडे मावा किंवा खवा असेल तर तो घातलात ना तरीही चालेल, किंवा एक वाटी दूध आणि अर्धी वाटी खवा असं वापरलं ना तरीही चालेल, पण थोडा तरी खवा वापरा किंवा दुधाची साय जरी वापरली तरीही चालेल. आता हे चांगलं असं मिसळून घ्यायचं. साय अशी घातल्यामुळे याचं काय होतं तर मस्त असं खव्यामध्ये रूपांतर होतं. आता आपण थोडंसं बघा हे असं अर्धवट झाकण ठेवूया, कारण साय आहे ती अगदीच त्याचा मावा होईपर्यंत थोडंसं त्याला जास्तीचं जे काही पाणी असतं ते सुटतं, ते त्याची वाफ होऊन जाण्यासाठी आपण थोडं हे अर्धवट झाकण ठेवलेलं आहे. जसं जसं ह्या साईचं खव्यामध्ये रूपांतर होतं ना तर बघा हे असे ना पांढरे पांढरे जे तुम्हाला कण दिसत आहेत ना ते ना त्या साईचा खवा सगळा तयार झालेला आहे. बघा या पद्धतीने आपण हे असं गाजराचा हलवा तयार केल्यामुळे यामधले सगळे जीवनसत्व ना अजिबात वाफेबरोबर निघून जात नाही किंवा गाजर ओव्हर कुक होत नाही. आता इथे आपण एक वाटीभर इतकं गूळ घालणार आहोत, साखरेचा वापर आपण करत नाहीयेत. तर आज हा गाजराचा हलवा गुळामध्ये तयार करणार आहोत. गुळामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, त्यामुळे हा हलवा अधिकच पौष्टिक तयार होईल. जर तुम्हाला साखर घालायची असेल तर तुम्ही याच प्रमाणात एक वाटीभर इतकी एक किलो गाजरांसाठी साखर घालू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आता आपण यामध्ये गूळ घातला असल्यामुळे ना थोडं थोडं ना जसं जसं गूळ विरघळायला लागतो तस तसं मिश्रण ना काहीसं सैलसर व्हायला लागतं, पण काळजी करायची नाही. आता ना हे आपण असंच अधेमध्ये परतत राहायचं आहे, पण मी थोडंसं यावर झाकण ठेवणार आहे. ते सुद्धा बघा हे असं अर्धवट झाकण ठेवायचं, कारण गुळाला पाणी सुटतं आणि ते वाफेबरोबर निघून जातं, त्यामुळे थोडंसं अर्धवट असं मी झाकण ठेवणार आहे. बघा थोडंसं मिश्रण सैलसर झालेलं आहे, कारण गूळ पूर्णपणे विरघळला गेलेला आहे.
आता मात्र झाकण न ठेवता हे आपल्याला चांगलं असं पाणी अगदी कोरडं होईपर्यंत, गुळाचं पाणी सगळं बघा निघून गेलेलं आहे, असं कोरडं होईपर्यंत ना साधारण मिनिट दीड मिनिट परतलं की व्यवस्थित गुळाचं सगळं पाणी कमी होऊन जातं आणि छान असा रसरशीत आपला गाजराचा हलवा तयार होतो. फार वेळ सुद्धा लागत नाही, कारण आपण यामध्ये साय घातली होती. बघा काय छान असा गाजराचा हलवा आपला बनवून तयार झाला आहे. बरं, सगळी जीवनसत्व अगदी आपली व्यवस्थित तशीच टिकून राहिली आहेत, कारण आपण प्रत्येक वेळी झाकण देऊनच हे शिजवलं होतं. आता काय करायचं, सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये वेलची आणि जायफळाची पावडर घालायची की जेणेकरून सगळा स्वाद ना यामध्ये टिकून राहतो. मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये वेलची जायफळ पावडर घातली आणि एकदा हे चांगलं असं परतून घेतलं. आपला हा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. लगेच आपण तो ना एखाद्या वाटीमध्ये घालू आणि छान अशी देवाला नैवेद्यासाठी गाजराच्या हलव्याची मोद पाडून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असेल, देवीच्या नैवेद्याला किंवा नवीन वर्षाच्या स्वागताला हा गाजराचा हलवा नक्की तयार करा. थोडेसे भिजवलेले बदामाची सालं काढून सुशोभितकरण करण्यासाठी मी हे इथे छान असं दिसावं म्हणून वापरलेलं आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. व्हिडिओ नसेल आवडला तर यामधलं तुम्हाला काय आवडलं नाही हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.